अथ पंचदशोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वती नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. जय जय जी संत माऊली, अखिल संसार यात्रा सरली, लागता तुझ्या पाऊली, अनन्य भावे शरणांगत. कारुण्य उपजले परब्रह्मासी, अवतरले संत भूमंडळासी, नित्य सांभाळया जगासी, भवांधकारी अडकले जे. संत साक्षात होऊनी दिशा, अवघ्या मानवांसी संभ्रांतशा, पंथ उजळूनी दाविती आशा, मोक्षधामी पोचण्याची. ईश्वर लीलावतारी आपुल्या माये बाजारी गुंतून बैसल्या, त्यासही संत हो तुम्हीच दिल्या स्मृती मूळ स्वरूपाच्या. ऐसी आपली थोरवी, तेथ म्या काय गावी ओवी, हेची हे गा तुम्हास विनवी, ठेवा चरणी वत्सासी या. श्रोते, मायेचा पसारा झुलवितो भुलवितो सारा, भल्या भल्यांचा न लागे थारा, नाचवी माया ज्यावेळी हो. तेव्हा केवळ संतची जाणा, मुक्काम मूळ विसरती मुळीना, निर्विकार मने खेळताना दिसतो मायेसी निश्चिंतपणे. श्री गुरु नानासी आसरा जरी गुरु छायेचा होता खरा, मायेपोटी जीवनी सारा पसारा झाला निर्माण. जयास पोचविणे मुक्कामासी असते सद्गुरु श्रीहरीसी, गुंतवितो ना किंचित त्यासी, जाणूनी भाग्य वत्साचे. हेच घडले नानांलाही, म्हणून ना ठेविले पाही मायेच्या मोहक कुठल्याही भ्रामक जाळ्यात श्री गुरूंनीच. सावध केले क्षणोक्षणी नियत कार्याची स्मृती देऊनी, नानांच्या पदोपदी जीवनी सांगाती होय सद्गुरु पूर्ण. तिथे जरी अन्य कोणी खचित असता गेला फसोनी, तेधवा नव्हते मलाही लेखनी प्रवृत्त होणे भाग आज. ती सारी कथा विलक्षण करीतो सादर तुम्हा लागून, सार घेणे ते यातून घ्यावे तुम्ही जे यथोचित. श्रोते, नाना तराण्यासी कंठित होते काळ मंदिरासी, दत्तसेवा होईल तैशी करोनी अहर्निश भक्तिभावे. वडिलांपासून चाललेले दत्त मंदिर होते आलेले, कागदोपत्री लिहिलेले होते होळकरांची. धर्माधिकारी होते वडील, श्रीमंत होळकरांकडील नेमणूक येई दर साल, दरबार पूजेस्तव जाती नाना. बंधू होते नानांचे दोन, भैया कुसुम मुले लहान, कुटुंब माया आधी संपून गेली होती नाना गुरूंची. बंधू एक जवळ होते, भैयासी ठेविले इंदुरी तेथे, दुसरे भाऊ शिकावयाते त्यांचे परीस शिक्षणार्थ. पूजा अर्चा मंदिराची, नित्य नैमित्तिक उत्सवाची, यथाकाल अन्नशांती प्रवचनांची करीती नाना योजना नित्य. येणेप्रमाणे कडक आचरण चालले होते शांत जीवन, होता आनंद नानां लागून दत्तसेवेचा अनिवार पहा. परी एके साली काही दत्त जयंतीस वाद होई, संकल्पाच्या कारणे पाही पंच कमिटी समवेत.
असोनी मंदिर वहिवाटीचे घेतले लिहून द्वारा नानांचे काही मंडळींनी पूर्वीसाचे सर्वाधिकारी पंचबंती. केवळ पुजारी नेमलेला इतकीच किंमत नानाला. ठेवीती पंच आपुल्या कराला अधिकार सर्व मंदिराचा. त्यावरून काही मंडळींनी शांतता भंग होतो म्हणून नोटीस कोर्टाची बजावणी आणविले नानांस साक्षीसी. तेव्हा साहेबासमोरी मिटला वाद जो होता अवघा निमाला. नाना वृत्तीस परंतु आला एकूण चित्ती विराग पहा. म्हणून पुढे तराण्यासी महादेव नामक लहान बंधूसी ठेवणी नाना इंदुरासी येती वस्तीस भैयाकडे. यापूर्वी एकदा अवचित आज्ञापत्र मिळाले नानांप्रत तुकोजीरावांकडून येत श्रीमंत होळकर राजाचे जे शिवाजीराव श्रीमंतांचे चिरंजीव तुकोजीराव साचे. भाग्यविलासी श्रीमंत मनाचे अहिल्यादेवींचे वंशज पहा. सकळ प्रजेस ज्यांनी ठेविले सुखात सदैव देती सगळे दुवाच प्रेमळ दुष्काळी भले राखिले सर्वांसी यथार्थ ज्यांनी. इंदिरा राणी चंद्रावतींचे सौभाग्य हे शर्मिष्ठा राणींचे. श्री वासुदेव स्वामींची होती कुळी कृपादृष्टी. श्रोते, तुकोजीरावांचे मन होई मधूनच अशांतपूर्ण. नावरे क्रोधलहरी आतून दाह होई हृदयांतरी. औषधे अंगारे अनेक उपाय झाले निष्फळ, त्यावरी निरुपाय मनी जाहले. त्रास होय केव्हाही मध्येच अकस्मात. तो होळकरांचे एक ज्योतिषी पंडित रामचंद्र जोशी वदती एकदा श्रीमंतांसी उपाय करावा हाही एक उपाय म्हणून आपल्याला सुचवीन एका नावाला. शास्त्रीबुवा एक तराण्याला राहती आपल्या राज्यामध्ये. पंडित नाना तराणेकर सात्विक सच्चील विप्रवर राहती मंदिरी तोषवणी ईश्वर देईल ते स्वीकारून या. श्रीमद वासुदेवानंद गुरूंचे शिष्य ते अस्तिसाचे हृदय वाहिले श्री दत्तांचे चरणी जैनी अनन्यपणे. पाचारावे त्यांना इथे उपाय करावे सांगतील जे ते खात्री त्यांची मला वाटते होईल निश्चित सुफल तुम्हा. घेतले श्रीमंतांच्या मने लगेच धाडिले बोलावणे. आज्ञापत्र आले नानांकारणे तराणेसी मंदिरात. यावे भेटाया महाराजांसी कार्य काही सोपविणे तुम्हासी. होता आशय पत्रासी नाना समजले चित्तातच. प्रशस्त न वाटले तयांना मनात घेती दिसे जाणा गुंतवू पाहतो दत्तराणा राजविलासी पाशामध्ये. न दिले काहीच उत्तर, न गेले सोडून मंदिर. लगेच दुसरे तिसरेही सादर पत्र मिळाले श्रीमंतांचे. यावे आपण तात्काळ इथे, नातरी मी स्वतः तिथे येईन. पंडितजी घ्यावे ते मोटार घेऊन तराण्यासी. सेवक होते पहा नाना होळकरांचे पारंपरिक नाना. समजावी ती काही जावे नाना भेटाया आदरे श्रीमंतांसी. दत्तरायांचे विनवणी पदाना निघाले श्रीमंतांकडे नाना. त्यावेळी दर्या महालात जाणा मुक्काम होता बडवाहसी.
दर्या महाल सुरेख प्रशस्त चोरल नदीचे तीरी, श्रीमंत बांधवनी घेती खास स्थलाप्रत राहावयासी सुखे नैव. आनंदराव फणसे आधी होते एडीसीचे पदी. नाना पोचता महाली वर्दी गेली वरती श्रीमंतांसी. बोलावणे येताच निघाले वर. प्रशस्त विलासी दालन सुंदर, गालीचे भारी भूमीवरी पलंग सोफे कितीक पहा. जाऊनी नाना सरळ आत उभे राहता. श्रीमंत नमस्कारत बा पाया पडू ऐसे म्हणत वदती आशीर्वचन नाना गुरु. अहिल्या वंश संभूतो तुकोजी नृपतीर महान, यस्य विस्तारतां यातू कीर्तीर यातू दिगंतरम. आणि बैसती खालीच पाहून वदती श्रीमंत नाना लागून बसावे शास्त्री बुवा कृपा करून मृगचर्मांकित आसनावरी. बैसती हास्यमुद्रे आसनी, शेजारी सवे श्रीमंतही येऊनी निवेदिती सर्व मनातुनी तयास जी होई व्यथा. महामृत्युंजय अखंड पाठ श्री गुरुचरित्र वाचन येथ काही दिवस आपण श्रीमंत करावे आपुल्या जवळी कोणी. ते मानिले श्रीमंतांनी, विनविले अतिविनम्रपणाने, शास्त्री बुवा राहावे सन्निधानी आपण काही दिवस माझ्या. आपली सगळी पूर्ण व्यवस्था स्वतंत्र सोवळ्याची करू सर्वथा. निवास दालने वेगळी तत्वता देऊ वेतन वेगळे तुम्हा. आपणा जे जे यथोचित वाटे करावे ते ते इष्ट, परी करावे व्यथामुक्त होईल तितुके शीघ्र मला. दिली संमती नानांनी, केली खरोखरी श्रीमंतांनी पूर्ण यथोचित व्यवस्था, देऊनी सर्व हवे ते आवश्यक. आणि श्रोते नानांसी पूर्ण आनंदी सदाशिवासी होते वैराग्य जागते मानसी, घेतले सात्विक यथेष्ट तेच. शेजारीच महाराजांचे राहणे होते नानांचे. ब्राह्मण देवराम होते साचे स्वयंपाकासी सोवळ्याच्या. आज सुरेख देवघर, समृद्ध सगळे फर्निचर, शीतोष्ण पाण्याचे स्नानगृही शावर होता श्रोते थाट अवघा. अत्याधुनिक सर्व सोयींनी सुसज्ज सगळे येथून तेथुनी. राजेश वैर्यते त्या लागुनी काय वर्णू त्याची परी. न रुचले स्नानधारांचे म्हणून नाना एकदा नदीचे तीरी स्नाना जातीसाचे पाहती श्रीमंत अचानक. लगेच बोलाविले त्यांनी सेवकास नेमिलेल्या व्यवस्थे लागुनी. का न नानांसी उष्ण पाणी मिळाले सांग वेळेवरी. थरथर कापू लागला तेथ सेवक जेव्हा पुसती श्रीमंत काढून टाकेन क्षणात. दरडाविती महाराज तया. पुढे नानांनी चरत बदली श्रीमंतापाशी त्याची केली आणि शिक्षा सकळ वाचविली. कोप मावळे तेव्हा जरा. एक स्वतंत्र मोटार वाहक वेगळा नेमुनी त्यावर होता दिमतीस तयार केव्हाही फिरवण्या नानांसी.
पहाटे चारला होनी सुस्नात नाना आरंभिती आपला पाठ, पूजा अर्चा अवघी निवांत देती तीर्थप्रसाद माध्यानी. श्रीमंतांसी इष्ट होते गणेशाचे, मुद्दामच ते रक्त वसन नेसुनी पूजनाते प्रतिदिनी करीती स्नान होता. माध्यानाचे सुमारास तीर्थ मनुकांच्या प्रसादास वाट्यामध्ये चांदीच्या खास पाठविती नाना सेवका हाती. ऐसा क्रम काही मास चालिला. आराम श्रीमंतास होऊ लागला. श्रोते चित्तास उपशमला क्रोध बराच पहा. बैसली मर्जी नानावरी श्रीमंतांची अनिवार खरी, जावायसी न मिळे परी आदेश झाले वर्ष पुरे. एकदा मध्ये स्वतः नाना विनविती जाऊन श्रीमंतांना, दत्तपदांची आठवण मना येते मजला अनिवार्य हो. आता द्यावा जे आदेश परतावयासी तराण्यास, फार रुखरुख हृदयास केदवा पाहिन दत्तराणा. श्रीमंत बदले हसून, शास्त्री बुवा काय उणे इथे, म्हणून आम्हासी जाता सोडून राहावे काही दिवस इथे. इकडे कोळे नाना हृदय आळवीती रात्री येता सय श्री गुरु दत्तांचे चरण होय व्याकुळ स्मृतीने पुन्हा पुन्हा म्हणती, प्रभो या लेकरासी करावे जवळ राहणे मसी, न वाटे प्रशस्त राजभोगासी, नका गुंतवू अधिक आता. दत्तराज गुरु माय कृपाळू आठवितो मूर्तीसी, ने मजला चरणांसी. काय स्वामीवर चुकलो न कळे, दूर लोटिले मला वत्सले. इथे उपाशी तुझविण डोळे, अंतरी व्याकुळ करीसी, ने मजला चरणांसी. राजस वैभव मोहक इथले, परी माऊले मन कळवळले, येती भाव हृदयचे सगळे उसळूनी या नयनांसी, ने मजला चरणांसी. हवे मला घे नित भरलेले, दिठीत अनुपम रूप सोजवळे, अमृतमय तव नाम कोवळे, यावे या वाचेसी, ने मजला चरणांसी. श्रोते, एकदा संधी पाहून अचानक नाना महाल सोडून सरळ आले तराण्या लागून, मुळी न कळविता श्रीमंतांसी. जाऊनी चरणी दत्तांचे रडू लागले. देवा कशाचे गुंतविता मजला तुम्हीच साचे, हे हवेत जवळी निरंतर. इकडे महाली गडबड झाली आणि दुसरेच दिनी पहा आली तार श्रीमंतांची. घेता भली धडकली छाती नानांची हो. तारेत मजकूर, यावे पुन्हा बडवासी आपण नाना, अन्यथा मी येईन जाणा तराण्यासी लागो लाग. उत्तर धाडिले श्रीमंतांसी, तुमच्या वंदितो आज्ञेसी, आठ दिवसांची मुदत मजसी कृपाळू होऊन द्यावी जी. आठ दिवस राहून या पुन्हा गेले नाना तया, बडवासी येऊन या भेटले श्रीमंत सरकारासी. पुन्हा दिनक्रम चालीला जुना, राहिले तेथे जरी नाना, अंतरी नव्हते राजी जाणा, बंधन नावडे संता खऱ्या. शिदा आटा फळे दूध सर्वही होते तेथ समृद्ध, नाही नव्हताच तिथे शब्द राजाच्या गृहात त्या.
उषाराजे आणि मुले नातू राजवाड्यात भले येती दर्शनास रोज, चाले नियम त्यांचा सांजवेळी. तेव्हा दिगंबरा दिगंबरा करविती नाना भजन गजरा, करुणा त्रिपतीचा पाठ बरा होई त्यासवे रोज तिथे. नानांनी एका बंधूला आणविले पुढे सोबतीला, काही मदत करायला तेही राहती महालासी. तो ड्रायव्हर नानांचा होता भगीरथ नावाचा, उपयोग केला न वाहनाचा कधीच नानांनी तेव्हा हो. त्या भगीरथासी नाना देती योग वासिष्ठ वाचना, होता भाविक म्हणून त्याला उपदेशिती कधी कधी. दूध शुद्ध रोज अमुक मिळे नानांसी नियमे, निष्पाप मने करविती चहा वाटप सकल सेवका इतरही. शिधा पंधरा दिनांचा येई मोदीचे दुकानीचा, पुरता सारा विनियोग त्याचा करीती नाना आनंदाने. एक गरीब ब्राह्मणा लागून प्रदोषाचे दिनी सांगून देती नाना शिधा पूर्ण उरेल जोतो त्यावेळी. अन्नशांती नानांनी करावी मुद्दाम आण आणूनी विप्र कधी इंदुराहुनी, हेतू अंतरीचा शुद्ध अति. तिथे शिंदे नामक एक गृहस्थ होते वयस्कर भाविक, जुळली हृदय भावना देख नानांसंगे त्यांची पण. नानाही त्यांच्याशी अमित गोष्टी करीती, मिळता निवांत वेळ अवघ्या उपक्रमात दिवसा रात्री केव्हाही. चित्तासी वाटे शांती आराम श्रीमंतांसी, घडता नेम जाणू लागे मनी परिणाम सरकार तुकोजीरावांसी त्या. तीन वर्षे पुरतेपणी होते नाना सन्निध बसुनी, कथिले त्यांना सेवकांनी, धन्य आपुली शास्त्री बुवा, पूर्वी जे जे पंडित राहिले इथे उपाय अर्थ, श्रीमंतांसी न वाटता शांत दिले काढून तया लागी. परी सातत्य वर्षे तीन आपण येथे राहून अजून न सोडाया तुम्हा लागून श्रीमंत तयार आजही. परंतु एकदा निश्चयाने विनविती नाना निर्वाणीने, तयार मी ना आता म्हणे राहाया अधिक काळ इथे. तर युक्ती पहा श्रीमंतांनी केली रोखण्या काही दिनी, येऊन आजी मा साहेबांनी विनविले नानांस यावे घरी. आजी मासाहेब मातुश्रींनी नेले नानांसी इंदुरासी आग्रहानी, कोठी महालात रावणी काळ क्रमित होत्या त्या. शिवा कोठीतही इंदुरास राहिले नाना वर्षभर खास, त्यांच्याही शुद्ध अंतःकरणास संतोषविले आचरणाने. बंधू आणि मुलांसाठी आजी मा उदारतेने देती सहाय्य काही शिक्षणाप्रती कृपावंत होऊन या. पत्नी एक श्रीमंतांची चंद्रावती राणीसाहेब नामीसाची होती, शुद्ध भक्ती त्यांची गोपालकृष्णावरी अति. त्यांची श्रद्धा नानावरी देती आर्थिक काहीतरी नेमणूक काही साल, जरी न राहिले नाना इंदुरास. इंदिरा राणी उदार तृप्त स्वतः तराण्यासी मंदिर येत, दिला जीर्णोद्धारा निश्चित निधी पहा आनंदाने. पहा लहरी उदार लक्ष्मीवंत वृत्ती राजस परी सदय चित्त, ऐसे भाविक भाग्यवंत होते अहिल्या वंशज हे.
या सगळ्या कथेत नाना राहिले अलिप्त सर्वथा जाणं. लोभ मोह स्पर्शिला ना चित्तास त्यांच्या इतुकाही. श्री गजाननांच्या प्रेरणे, श्री नानागुरूंच्या आशीर्वचने मार्तंड महिमा उमलत फुलणे उत्तरोत्तर विजयमुखे. शुभं भवतु. इति श्री मार्तंड चरिते पंचदशोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.